सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी डीजेवरील निर्बंधाचे स्वतंत्र आदेश काढले. पोलिसांनी देखील ध्वनी प्रदूषणासंदर्भात गावागावात बैठका घेतल्या. तरी पण एन टी पी सी फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथील गणेशोत्सव मंडळाने विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता. वळसंग पोलिसांनी त्या डीजेवाल्या बाबूला पकडले. डीजे सिस्टीम व टेम्पो जप्त करून पोलीस ठाण्यात आणले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर वळसंग पोलिसांनी केलेली ही पहिलीच कारवाई ठरली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे त्रेसष्ट भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत मिरवणुकांमध्ये मोठ्या आवाजाचा डीजे, लेझर लाईट वापरास बंदी असल्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी देखील डीजे विरोधात सक्त सूचना केल्या आहेत. तरी देखील फताटेवाडी येथील एका गणेशोत्सव मंडळाने मंगळवारी विसर्जन मिरवणुकीत डीजे लावला होता. त्याची माहिती एका नागरिकाने वळसंग पोलिसांना कळवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार शंकरराव पाटील, बनकर चव्हाण यांचे पथक तेथे पोहोचले. या मिरवणुकीत जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना देखील डीजे लावला म्हणून राम भीमराव माने, विनायक गुरुशांत तळवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर मिरवणुकीतील डीजे, टेम्पो, इतर साहित्य देखील जप्त करून पोलीस ठाण्यात आणले. डीजेवाल्यास नोटीस देऊन सोडले असून त्याच्यावर न्यायालयात खटला पाठवणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी सांगितले.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस अनुषंगाने वारंवार अ, बैठका घेऊन गणेश मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पोलीस पाटील यांच्या संयुक्त बैठका घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, अ, अक्कलकोट डिव्हिजनचे S D P O Shri Vilas Yamawar साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी सूचना दिल्या होत्या की यावर्षी माननीय उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे की डी जे साऊंड आणि लेझर लाईट या संदर्भाने ज्या काही म्हणजे मनुष्य जीवावर जे काही विपरीत परिणाम होतात त्या संदर्भाने अ, सर्व गणेश मंडळाच्या भेटी घेऊन त्यांना स- अ, त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी आम्हाला सूचना दिल्या होत्या. आम्ही प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस गणेश मंडळ ब- बसण्याच्या पूर्वी, गणेश अ, अ, स्थापनेच्या पूर्वी प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही मिटिंग घेतल्या. मिटिंगमध्ये आम्ही सूचना दिल्या होत्या. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी सुद्धा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट एक नुसार मनाई हुकूम काढला होता. त्या अन्वये लेझर लाईट आणि डीजे साऊंड सिस्टम याला त्यांनी अ, गणेशोत्सव काळामध्ये बंदी सांगितलेली होती. या सर्व आदेशाची प्रत आम्ही सोबत घेऊन प्रत्येक मीटिंगमध्ये प्रत्येकानं आम्ही सांगितलेलं होतं. तरी पण काही अ, लोकांनी त्या आदेशाची अवज्ञा करून अ, फताटेवाडी येथील एन टी पी सीच्या रोडसमोर डी जे लावण्याचा प्रयत्न केला. डी जे लावून ते काही तिथं वाद्य वाजवून ते गणेशाची मिरवणूक काढली होती. मग आम्हाला जशी माहिती भेटली त्यानुसार आम्ही तात्काळ आमचे पोलीस अंमलदार आमची टीम तिथं पाठवली आणि त्या ठिकाणी आम्ही कारवाई करायला जात असताना तिथे भनक लागल्यामुळे त्या लोकांनी डीजे वगैरे बंद करून ठेवला होता. मग आम्हाला त्याच्यामुळे त्याच्यामुळे रिडिंग घेता आली नाही. परंतु त्यांनी डीजे वापरून माननीय जिल्हाधिकारी साहेब तसंच जिल्हा दंडाधिकारी साहेब यांच्या यांच्या आदेशाची जे त्यांनी अवज्ञा केली त्या संदर्भाने वळसंग पोलीस ठाणे येथे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा नंबर चारशे पंधरा दोन हजार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि यातील आरोपीवर आम्ही कठोर कारवाई करत आहोत. या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला सर्वांना सांगायचं आहे की यावर्षी पर्यावरणपूरक आणि आपण पारंपरिक पद्धतीने वाद्य वाजवून या गणपतीची उत्सव साजरा करणे खूप गरजेचं आहे. या उत्सव यामध्ये कोणीही डीजे, लेझर लाईट आणि ज्या काही मान्य उच्च न्यायालयाने बंदी बंदी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या कोणी करू नये असं मी या तुमच्या प्रसंग तुमच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो. वळसंग पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही सर्वांना अवगत करत आहोत की यानंतर असा काही प्रकार आमच्या हद्दीमध्ये कोणी करू नये असं आम्ही वारंवार सांगत आहोत. कोणीही गणेशोत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान असा काही प्रकार करू नये असं मी या याच्यातर्फे आप सर्वांना आवाहन करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.